निवडणुकीत मोहिते पाटलांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी हाती घेतल्यानं सोलापूर जिल्ह्यात भाजपचं वर्चस्व हे अबाधित राखण्यासाठी व मोहिते पाटलांना शह देण्यासाठी राज्याच्या मंत्रिमंडळात आमदार व अजितदादा पवारांचे कट्टर समर्थक संजय मामा शिंदे यांना संधी मिळणार असल्याची कुजबूज ही कार्यकर्त्यांमधून सुरू झाली. धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयानंतर सोलापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणं ही बदलू लागली आहेत. शिवाय सोलापूर लोकसभा मतदारसंघातूनही प्रणिती शिंदे या विजयी झाल्यानं भाजपची ताकद ही जिल्ह्यातून कमी होऊ नये. आगामी लोकसभा, महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीशिवाय होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटलांनी शह देण्यासाठी शहर देण्यासाठी अजितदादांच्या कोठ्यातून संजय मामा शिंदे यांच्या राज्य मंत्रिमंडळात लॉटरी लागण्याची चर्चा ही सुरू झाली आहे.